बघा, आज आपण काय पाहणार आहोत तर मराठीमधलं प्रश्नार्थक वाक्य इंग्रजीमध्ये कसं करायचं, प्रश्नार्थक शब्द कोणते आणि प्रश्नार्थक शब्द कोणत्या नंबरला घ्यायचं, मग आज आपण ते पाहूया. मी अगोदर वाक्य वाचणार आहे. बघा, तो कोण आहे, तो कोण आहे असा आपण प्रश्न विचारतो. आहे म्हणल्यावर हे वर्तमान काळ आणि वर्तमान काळामध्ये कर्ता बघायचं. कर्ता कर्ता कोण आहे? I, we, you, you, they, he, she, it. आणि इथं मदर, फादर, सिस्टर, कोणते मुलीचं नाव असू दे, मुलांचं नाव असू दे, पण कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरायचं बघा. आय, आयच्या सोबत एमच येणार आहे. आय पुढं कधीही चुकून सुद्धा इज येणार नाही आणि चुकून सुद्धा आर येणार नाही, कधीच येणार नाही. हे आयच्या समोर एमच, I am. आता वीला एम कधी येणार नाही, वीला इज कधी येणार नाही. We are, you are, you are, they are. बघा, ह्यांच्यासाठी कधीच एम आणि इज येणार नाही, एम आणि इज कधीच येणार नाही. We are, you are, you are, they are. आता he is, she is, it is. इथं रमेश असेल, रमेश इज येणार, इज. बघा, ह्यांच्या समोर कधीही एम आणि आर येणार नाही. एम हे आय, आयला आयलाच एम येणार आहे आणि आर हे we, you, you, दे यांच्यासाठी आर. आणि हे वर्तमान काळामध्ये, वर्तमान काळामध्ये आपण काहीतरी बोलत असू, घडत असेल त्यावेळी या सहाय्यकारी क्रियापदांचा वापर करतात. आता he is, she is, it is, Ramesh is यांच्यासाठी इज आणि हे आर आणि फक्त आयला एम. इथं कोण आहे बघू आता. प्रश्नार्थक वाक्य असेल तर इंग्रजीमध्ये प्रश्नार्थक वाक्य तयार करत असताना या वाक्यातलं प्रश्नार्थक शब्द कोणता आहे ते अगोदर बघायचं. अगोदर प्रश्नार्थक शब्दच बघायचं. मग आपण बघूया तो कोण आहे. मग या वाक्यामध्ये कोण हा शब्द प्रश्नार्थक शब्द आहे. कोण प्रश्नार्थक शब्द आहे. मग प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचं. ते कुठं का असेना, एक नंबरला का असेना, लास्ट का असेना, मध्ये का असेना, पण प्रश्नार्थक शब्द कुठं आहे ते बघायचं. प्रश्नार्थक शब्दच एक नंबरला घ्यायचं. कोणला इंग्रजीमध्ये हु, डब्ल्यू एच हु म्हणजे कोण. प्रश्नार्थक शब्दच घ्यायचा अगोदर. एक नंबरला घेतलं. प्रश्नार्थक शब्द झाल्यानंतर या वाक्यातलं सगळ्यात शेवटचा जो शब्द असतो तो सहाय्यकारी क्रियापद असतो. प्रश्नार्थक शब्द आणि सहाय्यकारी क्रियापद. आहे साठी हु इज. बघा इथं तो साठी ही, हीला इज आहे. हु इज, तो आहे, तो हे कर्ता आहे, तो म्हणजे ही, he is येणार आहे, म्हणून इथं इज घेतलेलं आहे. आहे साठी इज, कारण तो या कर्त्यासाठी is. Who is, तोला he, who is he. प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद आणि कर्ता. Who is he. बघा पुढचं वाक्य कोणतं आहे? मी कोण आहे? हे आहे मराठीतील प्रश्नार्थक वाक्य. या वाक्याचं आपल्याला इंग्रजीमध्ये प्रश्नार्थक वाक्य तयार करायचं आहे. इंग्रजीमध्ये प्रश्नार्थक वाक्य तयार करायचं असेल तर या वाक्यातील प्रश्नार्थक शब्द आपण शोधून काढायचं. अगोदर शब्द बघायचं कोणता आहे. मी कोण आहे, मग या वाक्यातील प्रश्नार्थक शब्द आहे कोण. आणि इंग्रजीमध्ये प्रश्नार्थक शब्द प्रश्नार्थक वाक्य तयार करीत असताना एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच घ्यायचं. कोणला हु. इंग्रजीमध्ये वाक्य तयार करत असताना प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचं. प्रश्नार्थक शब्द झाल्यानंतर या वाक्यातील शेवटचा जो शब्द असतो, शेवटचा सहाय्यकारी क्रियापद काय आहे इथं आहे. शेवटचा शब्द प्रश्नार्थक शब्द झाल्यानंतर शेवटचा शब्द येतो. आणि इथं आहे साठी काय येणार आहे तर मीला काय आहे पहा, आयला एम, आयला एम आहे म्हणजे आहेला एम. Who am I, मीला I. बघा हु म्हणजे कोण, एम म्हणजे आहे, आय म्हणजे मी. Who am I. पुढचं वाक्य पहा, तुझी आई कशी आहे? हे आहे मराठीतील प्रश्नार्थक वाक्य आणि आपल्याला या वाक्याचं इंग्रजीमध्ये प्रश्नार्थक वाक्य तयार करायचं आहे. पण प्रश्नार्थक वाक्य तयार करत असताना एक आपलं पक्क लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, तर या वाक्यातलं प्रश्नार्थक शब्द कोणता आहे ते अगोदर बघायचं. प्रश्नार्थक शब्द कशी, हे प्रश्नार्थक शब्द आहे आणि इंग्रजी वाक्य तयार करत असताना प्रश्नार्थक शब्द अगोदर घ्या. कशीला how, how म्हणजे कसा, कशी, कसे. हाऊ कशी यासाठी हाऊ प्रश्नार्थक शब्द घेतलं. आणि आता सहाय्यकारी क्रियापद कोणता आहे? आहे. मग मदर, फादर, सिस्टर, ब्रदर यांच्यासाठी काय आहे? इज. आहेला is. How is your mother, how is your mother.
बघा इथं, कशी आहे तुमची आई? How is your mother? पुढचं वाक्य पहा, तुझे नाव काय आहे? मग या वाक्याचं आपल्याला इंग्रजीमध्ये प्रश्नार्थक वाक्य तयार करायचं आहे. मग एक नंबरला प्रश्नार्थक शब्द बघूया. या वाक्यामध्ये काय हे प्रश्नार्थक शब्द आहे? प्रश्नार्थक शब्द अगोदर घ्यायचं. कायला what, W H A T what म्हणजे काय, आहेला is, what is तुझे नाव, what is your name, what is your name. बघा किती सोपं आहे. अगोदर प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद. What is your name. बघा तो कोणाचा पेन होता? तुमच्या लक्षात आलं असेल की वाक्य वाचल्यानंतर होता हे भूतकाळातला आहे, भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. भूतकाळामध्ये बघा कर्ता, भूतकाळामधील आयला वाज हे सहाय्यकारी क्रियापद. We were, you were, you were, you were, they, they were, he, she, it was. बघा भूतकाळामध्ये, चालू भूतकाळामध्ये, चालू भूतकाळामध्ये कर्त्या कोणता कर्ता आहे बघा इथं, आयला वाज म्हणजे हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. We were, you were, you were, they were, he was, she was, it was. Mother, father, sister, brother, friend सगळ्यांसाठी वाज. फक्त we, you, you, दे यांच्यासाठी वेअर. आता तो कोणाचा पेन होता? प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचाय. कोणाचा pen? Whose pen, whose pen, whose pen. आता सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. होताला was. Whose pen was that? तो, तो, तो साठी दॅट. कोणाचा पेन साठी हुज पेन, होतासाठी वाज. हे चालू भूतकाळामध्ये आणि भूतकाळामध्ये कधी घटना घडत असेल त्यावेळी वाज आणि वेअर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. आणि भूतकाळामध्ये जर चालू काळामध्ये बोलत असू त्यावेळी वाज आणि वेअरचा वापर करतात. तो पेन कोणाचा होता? Whose pen was that?
चहा कसा होता? होता हे भूतकाळातलं आहे. होता म्हणजे की भूतकाळ म्हणायचं आपण, होता. आणि आता प्रश्नार्थक वाक्यात, या मराठी प्रश्नार्थक वाक्याचं इंग्रजी प्रश्नार्थक वाक्य तयार करत असताना या वाक्यातला प्रश्नार्थक शब्द कोणता आहे बघा. कसा, कसाला how, H O W how म्हणजे कसा. How was, how was tea, how was tea. पुढचं वाक्य कोणतं बघूया. प्रवीण कोठं होता? होता म्हणजे भूतकाळ आपल्या लक्षात आलेला आहे. वर्तमान काळामध्ये एम आर is आणि भूतकाळामध्ये वाज आणि वेअर. प्रवीण कोठे होता? मग या वाक्यातला प्रश्नार्थक शब्द आहे कोठे. कोठेला वेअर, कोठेला वेअर. प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद काय येणार आहे? वाज. सहाय्यकारी क्रियापदाला was. Where was Prayuj? Where was Prayuj? Prayuj कोठे होता? Where was Prayuj? बघा, मीच का? हे आहे मराठीतील प्रश्नार्थक वाक्य. आपल्याला इंग्रजीमध्ये प्रश्नार्थक वाक्य तयार करत असताना या वाक्यातला प्रश्नार्थक शब्द कोणता आहे ते पहा अगोदर. म्हणजे का, का हे प्रश्नार्थक शब्द आहे. इंग्रजीमध्ये प्रश्नार्थक वाक्य तयार करत असताना एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच घ्या. काला वाय, वाय. बघा इथं कोणतंही सहाय्यकारी क्रियापद नाही, फक्त मीच आहे. आता प्रश्नार्थक शब्द झाल्यानंतर मीच, वाय मी, मीच का, सगळं मीच करू का म्हणत नाही, मीच का, वाय मी. तुला कोणी बोलावलंय, तुला कोण बोलावलं असं आपण म्हणतो का नाही, तुला कोणी बोलावलंय. मग या वाक्यातला प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कोणी. कोणीला हु, डब्ल्यू एच हु म्हणजे कोण, कोणी, हु बोलावले, बोलावले. कॉल, कॉल ईडी प्रत्यय लागलेला आहे. बोलावणे, बोलावण्याची क्रिया इथं पूर्ण झालेली आहे. कोणी बोलावले, कॉल, हु कॉल. तुला you, who call you. हे कोणी बांधलं? मग या वाक्यातला प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? तर कोणी. प्रश्नार्थक शब्द आहे कोणी. कोणीला हु. बांधलं, बांधण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. बिल्ट, बिल्ड म्हणजे बांधणे, बिल्ट म्हणजे बांधलं. हु बिल्ट, हेला दिस.
बघा, एखादी वस्तू आपल्या जवळ असेल त्यावेळी दिस वापरायचं. दिस म्हणजे हा, ही, हे. आणि तीच वस्तू किंवा कोणतीही दुसरी वस्तू जर आपल्यापासून लांब असेल त्यावेळी दॅट वापरायचं. एक कुत्रा आहे, त्या तिथं एक कुत्रा आहे, That is a dog. आणि हे फळ आहे, This is a blackboard. मग जवळ असेल तर दिस म्हणायचं आणि लांब असेल तर दॅट म्हणायचं. Who built this? बंद कर. तिथं इथे कोण राहतं? या वाक्यातला प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कोण. कोणला हु. प्रश्नार्थक शब्द एक नंबरलाच घ्यायचं. हु. राहतला लिव्ज. Who lives? इथेला here. इथं कोण राहतं? Who lives here?